भंडारा जिल्ह्यातील आसोला येथील रीना विवेक शहारे यांना प्रसूती वेदना सुरू झाल्याने 18 ऑगस्टला रात्री 9:30च्या दरम्यान त्यांना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. रुग्णालयात भरती केल्यानंतर रात्रभर कोणत्याही प्रकारचे उपचार न झाल्यामुळे सकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान नैसर्गिकरित्या आपोआपच त्यांची डिलिव्हरी झाली. मात्र तेव्हाही योग्य उपचार न मिळाल्यामुळे बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर मातेला भंडारा येथील सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असता वाटेतच तिचाही दुर्दैवी मृत्यू झाला. रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे आणि रात्रभर उपचार न मिळाल्यामुळे दोन निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे लाखांदूर प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दोन निष्पाप जीवांचा बळी घेतल्याची चर्चा परिसरातील सर्वसामान्य जनता करत आहेत. या घटनेमुळे लाखांदूर तालुका शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर या प्रकरणात वरिष्ठांकडून काय कारवाई होते याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. हदगाव तालुक्यातील पैनगंगा नदीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सापती गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोयाबीन पीक पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली. तर शेतकऱ्यांच्या मुलांनी हात जोडून मायबाप सरकारला विनंती केली आहे, यावर काहीतरी उपाययोजना करावी असे चिमुकल्याने सांगितले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आढे यांनी.
हे आमचं गाव साप्ती गाव. या साप्ती गावातली नदी पैनगंगा. हे बघा आमच्या सोयाबीनला पूर आला, साप्तीमधल्या गावाला पूर आला. आता काहीच वेळात साप्ती गावामध्ये पाणी जाते. हे बघा आमचं सोयाबीन गेलंय, आमचं सोयाबीन गेलंय. काय करू आता? हे बघा, हे पहा, हे सोयाबीन गेलं आमचं, हे अख्खं चाललं. आता आम्ही गरिबांना काय करावं सांगा आता तुम्हीच मायबाप, आम्ही गरिबांना काय करावं? हे बघा, हे बघा इतक्याला पाणी आलं टोंगळा इतकं. आता काय करू बरं सांगा. बघा आता साप्ती गाव हे पाणी, हे बघा नदी, हे नदी दिसायला काय? ते नदीला पाणी आलं, नदी पलीकडे राहिली आणि नदीचं पाणी अलीकडे आलं. बघा आता साप्ती गावात आता काहीच वेळामध्ये बातच पाणी वाढायलं. आता साप्ती गावामध्ये पण पाणी जाते. आमचं सोयाबीन आता हे सोयाबीनचे झाड तुटून निघाले. तर काय करा आता?
हदगाव तालुक्यातील मनुला बुद्रुक हे गाव मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेलगत असून या गावाच्या बाजूने पैनगंगा नदी वाहते. गेल्या 4 दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आला आहे. या पुराच्या पाण्याने मोनुला बुद्रुक या गावाला चारी बाजूंनी वेढले आहे. या गावात जवळपास 150 लोक अडकले आहेत. तर शेतातील हळद, सोयाबीन, ऊस, कापूस इत्यादी पिकांचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
गावातील लोकांना स्थलांतरित करण्याची ग्वाही हदगाव येथील तहसीलदार सुरेखा नांदे यांनी मीडियाशी बोलताना दिली आहे. यावेळी हदगाव येथील पोलीस निरीक्षक संकेत दिघे हे देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
मी पकडतो ना मॅडम, प्रशासनाकडून तुमची काय काय तयारी आहे?
आज आम्ही मनुला इथे आलो. खरं म्हणजे हदगाव तालुक्यामधलं मनुला हे जे गाव आहे, हे गाव म्हणजे आमच्यासाठी मनुला, वाकी आणि इरापूर ही गावं आमचे टेन्शन वाढवणारी आहेत. आणि दुपारी जेव्हा आम्हाला कळलं की पाण्याचा विसर्ग अजून वाढलेला आहे आणि मनुला या गावाला वेढा पडलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व प्रशासन इथे आलेलो आहोत. आज आम्ही मीटिंग घेऊन सगळ्या तालुक्याचाच एक ज्या गावांमध्ये अशा पद्धतीचं पाण्याचा वेढा पडत आहे किंवा तिथून गावं आपल्याला काही लोक आपल्याला शिफ्ट करायची वेळ येऊ शकते, तर त्याच्यासाठी आम्ही एक ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे की सपोज आता मनुल्याला पाणी वाढलं आणि ज्यावेळेला त्या लोकांना असं कळेल की आता आपल्याला शिफ्ट व्हावं लागेल किंवा ती तयारी ते लोक दाखवतील, त्यावेळेला आम्ही त्यांना एक तर तळणीला शिफ्ट करू. त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था सगळी आम्ही ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे आमच्याकडे ॲक्शन प्लॅन रेडी आहे. आमच्याकडे बाहेर काढायला बोट आहे, जॅकेट्स आहेत, रिंग आहेत आणि पोलीस प्रशासन, आमचं महसूल प्रशासन, आम्ही सर्वजण रेडी आहोत. तसेच आज माननीय आमदार महोदयांनी मीटिंग घेतलेली आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि त्या सगळ्या लोकांचा पण आम्हाला सपोर्ट आहे. तसेच आमचे माननीय जिल्हाधिकारी महोदय दर 2 तासाला आढावा घेत आहेत आणि एकंदरीतच जिल्हा प्रशासन तर सज्ज आहेच आहे, परंतु SDRF आणि NDRFची टीम देखील आपल्या नांदेड येथे आलेली आहे. कारण गेल्या 3-4 दिवसापासून आपल्या नांदेडमध्ये जो पाऊस पडत आहे आणि पावसाबरोबरच आपल्या हदगाव तालुक्यामध्ये जी पैनगंगा नदी आहे आणि कयाधू नदी आहे, त्याच्यामुळं आपलं जे बाधित क्षेत्र आहे ते मोठं आहे. आपलं नुकसानीचं क्षेत्र देखील खूप मोठं आहे. पण नैसर्गिक आपत्ती आहे, त्याच्यावर म्हणजे कोणाचं काही चालत नाही आहे आणि आपल्या हातात एवढंच आहे की जे काही गावातील लोक आहेत, जसं मनुला आहे, गिरापूर आहे, वाकी आहे आणि अजून उंचेगाव आहे, उंचाडा आहे, ही जी आपली पैनगंगा नदीच्या काठावरची गावं आहेत, तर त्या गावातील लोकांनी आपली जनावरं आणि स्वतः पाण्यामध्ये जाऊ नये आणि जीवितहानी होणार नाही एवढी काळजी त्या लोकांनी घ्यावी, एवढं मी आवाहन आपल्या माध्यमातून अशा सगळ्या नागरिकांना मी करत आहे.
Thank you.
सांगितलं
As you wish.
नाही, तसं काय सांगायला काय नाही.
चालतंय काय?
चलो.
दादा, नाव सांगा.
माझं नाव शंकर प्रकाशराव शिंदे, राहणार मनुला.
दादा, गावामध्ये आत्ताच्या घडीला नेमकं गावामध्ये पाणी किती आहे?
सध्याच्या घडीला गावामध्ये 3 ते 4 घरामध्ये पाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर काही गोठ्यांमध्ये सुद्धा पाणी आले, 5-6 गोठ्यामध्ये, आणि आतूनात पिकांचे नुकसान झाले आहे. बरेचसे आमचे 5-6 एकर शेती होती, ते केळीची शेती होती, ती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे.
प्रशासनाशी तुमचं बोलणं वगैरे काही झालं आहे का?
प्रशासनाशी वारंवार संवाद चालूच आहेत.
प्रशासन कॉन्टॅक्टमध्ये आहे का तुमचं?
सर्व प्रशासन आमच्या संपर्कात आहे.
काय म्हणणं आहे प्रशासनाचं काही?
प्रशासन काय नाही, वेळोवेळी जे काही त्यांचं हे असेल ते त्यांनी कळवा म्हणून सांगत आहे. त्यांनी काही जरी समजा धोक्याची पातळी वाटली तर सूचना करा म्हणून सांगितलेले आहेत.
मग हे तुम्ही रोज ये जा कसं, आज 3 दिवस झाले पण तुम्ही म्हणत आहे की पाऊस चालू आहे, तर हे तुम्ही ये जा रोज कसं करताय?
हे आता कसं आहे, नाईविलाज असतो आम्हाला. आमच्या गावामध्ये जवळपास एका टाइमचं 200 लिटर दूध, दोन्ही टाइमचं मिळून 400 लिटर दूध हे आम्हाला तळणीला डेअरीला आणून द्यावं लागते. गाव छोटा असल्यामुळं उदरनिर्वाहासाठी आम्ही काही म्हणजे दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय पण करतात.
दादा, मग हे पुनर्वसनासाठी तुम्ही काही
नाही, पुनर्वसनासाठी आलेलं होतं आम्हाला पूर्वी 2006च्या काळामध्ये, पण गावातील शेती आणि ये जा करण्यासाठी हे नसल्यामुळं आम्ही इथं स्थायिक आहोत सध्याला.
शेतीचं नुकसान वगैरे काही?
शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे, 100% शेतीचं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. सोयाबीन पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे, हळद, केळी, ऊस पण खूप नुकसान झाले ऊसाचं पण.
विश्व हिंदू परिषदेच्या स्थापना दिन आणि श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा धंतोली स्थित गोरक्षण कृष्ण मंदिर येथून निघून पंचशील चौक, बर्डी, गीता मंदिर येथे समाप्त झाली. या शोभायात्रेमध्ये 50हून अधिक झाकी, 3 पारंपरिक आखाडे, 2 ढोल पथक आणि 151 कलश युती सम्मिलित होत्या. शोभायात्रेमध्ये नागपूरचे आमदार प्रवीण दटके, पूर्व महापौर तिवारी तसेच अनेक साधू संत कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून नागरिकांना तातडीचा संदेश पाठवण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला, त्यामुळे पाऊस मोठ्या प्रमाणावर पडण्याची शक्यता असून सुरक्षिततेच्या दृष्टीने काही सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. तर काही नागरिकांनी शासनाच्या आदेशाचे तंतोतंत पालन करावे असे सांगण्यात देखील आले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. जालन्यातील माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांना सोशल मीडियावर एकाने शिवीगाळ केली. तेजू नावाचं हे अकाउंट असून रहीम तांबोळी नावाच्या एका व्यक्तीने सोशल मीडियावर गोरंट्याल यांच्याविषयी अपशब्द वापरले आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर शिवीगाळ करणाऱ्याला तात्काळ अटक करावी अशी गोरंट्याल यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. त्याचसोबतच सायबर सेलकडे देखील त्यांनी तक्रार केली आहे. या दरम्यान शिवीगाळ करणाऱ्याला अटक न केल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा इशारा गोरंट्याल यांनी दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदन नडे यांनी. उमरखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी गंभीर पूर परिस्थिती निर्माण केली. नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक गावातील रस्ते बंद आहेत. 4 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने संगम चिंचोलीसह पळशी गावाला चौफेर पुराने वेढा घातला. आता या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी उमरखेडचे प्रशासन रस्त्यावर उतरले आहे. पैनगंगा नदीने रुद्ररूप धारण केले असून हे दृश्य भीती वाढवणारे आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी. यवतमाळ जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, माजी आमदार प्रकाश पाटील देवसकर आणि माजी आमदार नामदेवराव ससाने यांच्या समवेत कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड येथे Patrakar Parishad घेऊन उमरखेड तालुका आणि शहरात आलेल्या पूर परिस्थितीमुळे लोकांची जी वाईट अवस्था झाली आहे त्यासाठी दहीहंडी उत्सव साजरा न करता या दहीहंडी उत्सवाच्या इनामाची रक्कम 11,11,111 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देण्याचे जाहीर केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
डोळ्यात अश्रू अनावर झाले त्यांचे आणि अनेक लोकांनी सांगितलं की मागच्या माझ्या वयाच्या आतापर्यंत 80, 85, 90 वर्षात आजपर्यंत एवढा पाऊस पाहिला नाही किंवा एवढा पूर पाहिला नाही. कोर्ट्यासारखं मोठं गाव आहे जिथं 500 घरं पाण्याखाली होते, नारळीसारखं गाव आहे जिथं पूर्ण गावला गाव पाण्याखाली होतं. आणि अशा स्थितीमध्ये आपण विचारही करू शकत नाही एवढं प्रचंड नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे. आणि माझं माननीय राज्याचे महसूल मंत्री यांच्यासोबतही काल बोलणं झालं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत परवापासून 2 वेळा माझं बोलणं झालेलं आहे. आणि काल त्यांनी जी आपत्ती व्यवस्थापनची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी उमरखेड आणि महागावचा स्पेशली उल्लेख केला की या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं संवेदनशील मुख्यमंत्री राज्याला लाभलेले आहे, संवेदनशील महसूल मंत्री राज्याला लाभलेले आहे आणि त्यामुळं निश्चित चांगल्या पद्धतीची मदत ही शेतकऱ्यांना होईल. शेतकरी यातून उभा राहिला पाहिजे, पुन्हा त्याला या ठिकाणी त्याचं मॉरल वाढलं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही सगळेजण येणाऱ्या काळात कार्यरत राहणार आहोत आणि निश्चितपणानं यातून शेतकऱ्याला धीर देऊन त्याला पुन्हा उभं करणं ही आपल्या सगळ्याची सामूहिक जबाबदारी आहे. निश्चितपणानं आम्ही तर करतच आहोत, आपण सगळ्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना काल मी सहज मुडे साहेबाची, संतोष भाऊची माझी भेट झाली, त्यांना घेऊन गेलो तर अतिशय विदारक, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकी वाईट स्थिती आहे. आणि त्याचमुळं आपण या सांस्कृतिक कार्यक्रमाला रद्द करण्याचाही निर्णय घेतला आणि आम्ही पुढच्या 8 दिवस दुसरं कुठचंही काम न करता शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी ऑन फील्ड आम्ही या ठिकाणी काम करत आहोत आणि करत राहू. निश्चितपणानं मागच्या 4-5 दिवसात ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना, अनेक लोकांची परिस्थिती अशी आहे, काल फुलसावंगीला आम्ही बघितलं की 5 कुटुंब असे होते की ज्या कुटुंबाला घालण्याकरिता पांघरण्याकरिता एक कपडा सुद्धा शिल्लक नव्हता किंवा एक वाटी सुद्धा शिल्लक नव्हती. ताबडतोब मी त्या ठिकाणी कॉग्निझन्स घेतलं आणि ताबडतोब त्यांची सर्व व्यवस्था केली, त्यांना धान्य त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं, धान्य मिळवून दिलं. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत, त्यांचे वस्त्र असतील, इतर सगळ्या गोष्टी, पांघरण असेल, अंथरण असेल, या सगळ्या गोष्टीची व्यवस्था त्या ठिकाणी करून दिली. त्याचबरोबर त्या फुलसावंगीच्या बाजूला एक जे पुनर्वसित झालेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी 25-26 प्लॉट शिल्लक होते. तहसीलदारांना बोलून तहसीलदार आणि बीडीओचं समन्वय घडून त्या ठिकाणी त्या नाल्याकाठच्या जे घरं होते जे पूर्णतः वाहून गेले त्यांना त्या ठिकाणी प्लॉट देण्याचं संबंधितांना ताबडतोब सांगितलं. दोघांनी समन्वय करून ताबडतोब त्याच्यावर होकार दिला आणि त्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या लोकांना पूर्ण मुख्यमंत्री सहायता निधीतून तर मदत होणारच आहे, प्रधानमंत्री आवास योजनेतून त्यांना ताबडतोब घरकुल देण्याचंही त्या ठिकाणी तहसील बीडीओनी मान्य केलेलं आहे. परंतु घरकुल बांधत असताना इतर ज्या काही अडचणी त्यांना त्या ठिकाणी येणार आहे, जी काय आर्थिक मदत लागणार आहे ती मदत सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रोव्हाइड त्यांना करणार आहोत. आणि त्यामुळं शेतकऱ्याला आणि बाधित नागरिकांना कशी जास्तीत जास्त मदत सरकारच्या माध्यमातून मिळवून देता येईल आणि आपल्यालाही वैयक्तिक त्यांना काय मदत करता येईल, हे 11,11,111 रुपये जरी आपण मुख्यमंत्री सहायता निधीला देत आहोत, अनेक लोकांचा, आमच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेते मंडळीचा सुद्धा मतप्रवाह होता की ही 11 लाख रुपयाची मदत आपण आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याच मतदारसंघात केली पाहिजे, परंतु ही फार तोकडी मदत होईल. 11,11,000 रुपये आपण जर का जाहीर केले तर त्यासाठी आपल्याकडे हजारो लोक त्या गोष्टीसाठी येतील आणि मग आपण त्या ठिकाणी त्यांना पुरू शकणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय घेतला. परंतु
बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आणि भारतीय संविधान सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त भव्य कार्यकर्ता महासंमेलन संत ज्ञानेश्वर महाराज सांस्कृतिक भवन अमरावती येथे आयोजित केले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून नॅशनल कोऑर्डिनेटर आणि माजी खासदार राजारामजी साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विचारपीठावर पश्चिम विदर्भ झोनचे प्रभारी राजेंद्र कांबळे, LB Ingale, Dharmpal Ingale, Devanand Gavai, Vidyasagar Wankhede तसेच अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक अजय गोंडाणे तसेच अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पाटील यांनी केले तर आभार अनंता लांजेवार यांनी मानले. यावेळी गौरव खोंडसह अनेक तरुणांनी बहुजन समाज पार्टीत प्रवेश केला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
तमाम कम्युनिस्ट विचारधारा के लोगों का विरोध सहते हुए, क्योंकि आपको मालूम होगा कि साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे 1947 को इसी मुंबई की भूमि में तमाम साम्यवादी कम्युनिस्टवादी विचारों को जुगाड़ते हुए, उनके विरोधों को अलग रखते हुए 60,000 लोगों का मोर्चा मुंबई के महानगर पालिका वहां के कलेक्ट्रेट के ऊपर साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे जी ने निकाला और ये नारा दिया. क्या नारा दिया? ये आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है. ये पहला साहित्यिक होगा कि कल हमें आजादी मिली और आज उस आजादी का जश्न नहीं मनाते हुए ये बात उस समय की नेहरू गवर्नमेंट के ऊपर इन्होंने बताई कि आप किस लोगों की स्वाधीनता की यहाँ पर सेलिब्रेशन कर रहे हो. आज भी हम इस देश के अंदर परतंत्र है, आज भी हम गुलाम है, हमें स्वाधीनता नहीं मिली है, इस गुलामी में हम जी रहे हैं और आज भी हम लोग भूखे हैं. साथियों, मैं
पढ़ाई के समय में भी बाबा साहब का साहित्य अवेलेबल नहीं हो पाता था, लेकिन आप लोग तो सौभाग्यशाली हैं कि जिनके बीच में ऐसे महापुरुष पैदा हुए जिन्होंने आपके हक, अधिकार, मान और सम्मान की लड़ाई या आपको जागृत करने की लड़ाई, आपके सेल्फ रिस्पेक्ट की लड़ाई के लिए कितने साल तक संघर्ष किया। फूले साहू जी का इतिहास उठा लें, 1848 से शुरू हुआ और बाबा साहब का 1956 तक 108 वर्ष ऐसे महापुरुष का स्नेह आप लोगों को मिला। ऐसे महापुरुष आपके बीच में।
जिल्हा समन्वयक नितीन भुतडा आणि उमरखेडचे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांच्या उपस्थितीत पूर परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. यामध्ये नॅशनल हायवेला झालेली कामे, रेल्वेची कामे, रेल्वेच्या राष्ट्रीय महामार्गाच्या तसेच राज्याच्या मार्गाच्या उमरखेड पुसद रोडवरील नवीन पुलाच्या बांधकामामुळे नैसर्गिक पाण्याची अडवणूक होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होत आहे. त्याचबरोबर रेल्वेने शेतांमध्ये टाकलेल्या भरावामुळे शेतीमध्ये पाणी साचून ती नापीक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासोबतच शासनाने अद्यापपर्यंत शिवारातील कोणत्याही नाल्यातील गाळ न काढल्यामुळे आणि त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणचे पाणी शेतामध्ये जात असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नाला सरळीकरण करून रुंदीकरण आणि खोलीकरण करणे गरजेचे आहे. तसेच पुलांची रुंदी आणि उंची वाढवणे हे गरजेचे आहे, असे मत नितीन भुतडा यांनी व्यक्त केले. तर आमदार किसनराव वानखेडे यांच्या शासनाच्या अधिकाऱ्यांना कामात हलगर्जी केल्याबद्दल नाराजी व्यक्त करून त्यांना ताकीद देऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईबाबत कारवाई करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले. यावेळी नॅशनल हायवे, राज्य महामार्ग, रेल्वे अधिकारी देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन कदम यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.